नमस्कार, मी मनोज देवानंद कायंदे. मी सिंदखेड राजा विधानसभेमधून महायुतीचा उमेदवार म्हणून घड्याळ या चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढत आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण फार जवळच्या शेवटच्या टप्प्यात आता निवडणुकीच्या पोहोचलो आहे आणि निश्चितच आपलाच विजय होणार यामध्ये काही शंका नाही. फार भरभरून प्रेम हे जन आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत. मग आता मतरूपी आशीर्वाद त्या ठिकाणी परवा मिळणारच आहेत. तर त्यासाठी आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आपण भरभरून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं कोणत्याच अफवावर आपण बळी न पडता, अनेक पत्र मला आता सकाळी एक पत्र मिळालं व्हॉट्सॲपवर आणि ते फेक पत्र असल्याचं नंतर लक्षात आलं. असे नेरेटिव्ह की राष्ट्रवादीनं महायुतीच्या दुसऱ्या आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिला अशाचं पत्र, तर ते स्पष्ट खोटं पत्र त्या ठिकाणी आहे. त्यामुळं कसल्याही अफवावर या ठिकाणी बळी पडू नका. उद्या परत एखादं पत्र येऊ शकतं की त्यामध्ये मनोज कायंदेंनी पेटी बंद केली का काय काय फलानं बिस्तानं असे अनेक अफवा येऊ शकतात. तर आपण कसल्याही प्रकारच्या भूलथापांना त्या ठिकाणी अफवांवर त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो. आणि निश्चितच विजय आपला आहे. विरोधक आपल्या घाबरू लागले, त्यांच्या पायाखालची वाळू सटकली आहे, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी या असे कन्फ्यूज जनतेला त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. तर माझा आपल्याला विनंती आहे की आपण कसल्याही अफवावर विश्वास न ठेवता मोठ्या प्रमाणावर आपण माझ्यासोबत राहावं, माझ्या पाठीशी राहावं. मी तुमच्या सदैव सेवेत राहण्यासाठी तत्पर राहणार आहे.